सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये असे अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात, जे पाहिल्यानंतर कधीकधी आपल्या चेहऱ्यावर हसू येत असतं, तर काही व्हिडिओमुळे आपल्याला धडकी भरत असते. सोशल मीडियावरती बऱ्याचदा प्राण्यांचे अनेक व्हिडिओ देखील viral होत असतात. अनेकदा लोक ते कुतूहलानं पाहत देखील असतात, ज्यामध्ये अनेकदा काही प्राणी एकमेकाशी भांडताना देखील आपण पाहिलं असेल. आता मात्र एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एका माकडाला भूक लागल्यानंतर तो चक्क महिलेच्या डोक्यावरती बसला आणि पुढे त्यानं असा काय पराक्रम केलेला आहे ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या SAS viral या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये एक तरुणी माकडांना खाऊ घालताना तुम्हाला दिसते, पण तिच्याबरोबर असं काय घडलेलं आहे जे पाहून तुम्हाला देखील शॉक बसेल. प्राणी देखील मनुष्याप्रमाणे हुशार असतात, त्यांना देखील माणसाप्रमाणे भावना असतात आणि त्यामुळे त्यांना जर कोणी विनाकारण त्रास देत असल्याचं पाहायला मिळालं तर ते प्रतिकार देखील करत असतात. तसेच जर कोणी त्यांना जीव लावत असेल तर ते देखील त्यांच्यावर तितकाच जीव दाखवत असतात, जीव लावत असतात. आता viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीसं पाहायला मिळते. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक तरुणी रस्त्याच्या कडेला उभी राहून तिच्या बॅगेतील खाऊ माकडांना खायला देऊ लागते. यावेळी तिला खाऊ देताना पाहून 4 ते 5 माकडं तिच्याजवळ येतात आणि तिच्या हातातून खाऊ खेचून घेण्याचा प्रयत्न करतात. यावेळी त्यांच्यातील एक जण चक्क तिच्या डोक्यावर जाऊन बसतो आणि तिच्या बॅगेतील खाऊ खायला सुरुवात करतो. माकडाचे कृत्य पाहून नेटकरी देखील अवाक झालेले आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती कनेक्ट टू अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. अनेक लोकांनी आपल्या कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, ताई तो शेवटी माकड आहे आणि तुम्ही माणूस, जरा सांभाळूनच राहा. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, अरे बापरे, याला म्हणतात हिंमत. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, बापरे, मी असतो तर घाबरलो असतो. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, ताई तुमच्या माकडावरील प्रेमाला सलाम. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या या marathi SAS viral या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.